मित्रांनो नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे मांसाहारी माणूस जास्त जगतो की शाकाहारी. आपण याबद्दल वैज्ञानिक अभ्यास, पोषण तत्वे आणि शरीरावर होणारे परिणाम जाणून घेऊ. सर्वप्रथम मांसाहारी लोकांना होणारे फायदे आणि तोटे बघू. मांसाहारी आहार म्हणजेच मांस, मासे, कोंबडी, अंडी यांचा समावेश असलेला आहार. मांसाहाराचे काही महत्त्वाचे फायदे आहेत, ते म्हणजे यात प्रथिने मुबलक प्रमाणात असतात. स्नायूंची वाढ, ऊतकांची दुरुस्ती आणि शरीरातील ऊर्जा टिकवण्यासाठी मांसाहार उपयुक्त ठरतो. मांसाहारामध्ये आयर्न आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे घटक रक्तनिर्मितीसाठी, मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी आणि थकवा कमी करण्यासाठी अत्यंत आवश्यक ठरतात. झिंक आणि अन्य खनिजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात, तसेच त्वचा व केसांचे आरोग्य सुधारतात. नियमित व्यायाम करणाऱ्यांसाठी मांसाहार स्नायूंना आवश्यक प्रथिने देतो. आता आपण मांसाहाराचे काही धोकेही बघू. जास्त प्रमाणात मांसाहार केल्यास सॅच्युरेटेड फॅट्स आणि कोलेस्ट्रॉल वाढतो, ज्यामुळे हृदयविकाराची समस्या उद्भवू शकते. काही अभ्यासानुसार जास्त रेड मीटचे सेवन केल्यास कॅन्सरचा धोकासुद्धा उद्भवू शकतो. आता आपण शाकाहारी लोकांना होणारे फायदे आणि तोटे बघू. शाकाहारी आहार म्हणजे भाज्या, फळे, डाळी, धान्य, नट्स यांचा समावेश असलेला आहार. भाजीपाल्यातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट्समुळे पचनसंस्था सुधारते, हृदयाचे आरोग्य टिकते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. दुसरा फायदा म्हणजे कमी सॅच्युरेटेड फॅट्समुळे वजन आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. Vitamin C, E, magnesium, potassium यामुळे हृदय व स्नायू सुरक्षित राहतात. अनेक अभ्यासानुसार शाकाहारी लोकांचे जीवन थोडे जास्त असते, तसेच त्यांना आजारांचा धोका कमी असतो. आता शाकाहाराचे तोटेही बघू. मांसाहार नसल्यामुळे शाकाहारी लोकांमध्ये बी ट्वेल्व, आयर्न आणि झिंकची कमतरता भासते. यामुळे थकवा, स्मरणशक्ती कमी होणे आणि रक्ताभिसरणाच्या समस्या येऊ शकतात. काही शाकाहारी लोक प्रथिने पुरेशा प्रमाणात घेत नाहीत, ज्यामुळे स्नायूंची ताकद कमी होते. तरीसुद्धा मांसाहारी आणि शाकाहारी लोकांच्या अभ्यासानुसार शाकाहारी लोकांचे जीवन सरासरी तीन ते पाच वर्षे जास्त असते. मात्र मांसाहारी लोकांचे स्नायू आणि ताकद जास्त टिकते, विशेषतः ज्या लोकांची जीवनशैली सक्रिय आहे. आता संतुलित आहाराबद्दल बोलू. शाकाहारी लोकांनी आहारात योग्य प्रमाणात प्रथिने म्हणजेच दाल, सोयाबीन, अंडी, दुग्धजन्य पदार्थ आणि मांसाहारी लोकांनी आहारात फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्यांचा समावेश केल्यास दोन्ही प्रकारे दीर्घायुष्य मिळू शकते. एकूणच निष्कर्ष काढायचा झाल्यास जास्त आयुष्य हवे असेल तर शाकाहारी बना आणि स्नायूंची ताकद आणि ऊर्जा हवी असेल तर मांसाहारी आहार घ्या. मित्रांनो, मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही जास्त जगू शकतात, पण जीवनशैली, संतुलित पोषण आणि व्यायाम या गोष्टी दीर्घायुष्य ठरवतात. त्यामुळे तुम्ही तुमचा निर्णय घ्या आणि आपल्या आहारात काय असावे हे तुम्ही ठरवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.